इतरांचा controlling nature कसा मोडून काढायचा? काही लोकांना दुसऱ्यांना नियंत्रित करण्याची सवय असते. ते सतत इतरांच्या निर्णयांमध्ये हस्तक्षेप करतात, त्यांना हवे तसे वागण्यास भाग पाडतात आणि त्यांच्या स्वातंत्र्यावर मर्यादा घालतात. हा controlling nature असलेला माणूस कोणाचाही असू शकतो, पालक, जोडीदार, मित्र, सहकारी किंवा बॉस. अशा वागण्यामुळे व्यक्तीच्या आत्मविश्वासाचे खच्चीकरण होते आणि त्याला मानसिक तणावाचा सामना करावा लागतो. या लेखात आपण controlling nature कसा ओळखायचा आणि त्यातून बाहेर पडण्याचे मानसिक उपाय कोणते आहेत हे पाहूया. नंबर 1, कंट्रोलिंग व्यक्तीची लक्षणे ओळखणे. Controlling nature असलेल्या व्यक्ती काही ठराविक पद्धतीने वागतात. त्यांचे वर्तन ओळखणे महत्त्वाचे आहे, कारण त्यावर योग्य प्रतिसाद दिल्यास आपण त्याचा प्रभाव कमी करू शकतो. तुमच्या निर्णयांवर सतत टीका करणे. ज्या व्यक्तीला सतत दुसऱ्यांना नियंत्रित करायचे असते, ती तुमच्या प्रत्येक निर्णयावर टीका करेल. तुला हे नीट जमत नाही किंवा तू असं केलंस तर चूक होईल, असे विधान वारंवार केली जातात. जबरदस्तीने त्यांच्या इच्छेनुसार वागवणे. काही लोक तुमच्यावर अप्रत्यक्ष दडपण आणून तुम्हाला त्यांच्या इच्छेप्रमाणे वागण्यास भाग पाडतात. उदाहरणार्थ, जर तू माझं ऐकलं नाहीस तर मी नाराज होईल, असे सांगून भावनिक दबाव टाकला जातो. तुमच्या व्यक्तिगत आयुष्यात अनावश्यक हस्तक्षेप. तुमचे मित्र, तुमचे कपडे, तुमच्या सवयी यावर त्यांचे मत लादले जाते. काही लोक तुमच्या सोशल मीडिया अकाउंट्सवरही नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात. तुमच्या यशाची किंमत कमी करणे. तुम्ही काही चांगले केले तरी कंट्रोलिंग व्यक्ती त्याचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करेल किंवा त्यात चुका दाखवेल. हे फक्त तुझ्यामुळे नाही, मी मदत केली म्हणून जमलं, असा दृष्टिकोन ठेवला जातो. नंबर 2, मानसिक परिणाम. कंट्रोलिंग वागणूक कशी प्रभाव टाकते? Controlling nature असलेली व्यक्ती तुमच्या मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम टाकू शकते. याचा परिणाम पुढीलप्रमाणे होतो. आत्मविश्वास कमी होतो. सतत तुमच्या निर्णयांवर टीका होत असल्याने तुम्हाला स्वतःच्या क्षमतांबद्दल शंका वाटू लागते. तणाव आणि चिंता वाढते. सतत कोणाला तरी खुश ठेवण्याचा प्रयत्न केल्याने मानसिक थकवा येतो. स्वतंत्र विचारशक्ती कमी होते. तुम्ही स्वतः निर्णय घेण्याऐवजी कंट्रोलिंग व्यक्तीच्या सल्ल्यावर अवलंबून राहता. नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण होतो. तुम्हाला तुमची स्वतंत्र ओळख गमावल्यासारखे वाटू लागते. नंबर 3, इतरांचा controlling nature मोडून काढण्याचे उपाय. कंट्रोलिंग लोकांच्या प्रभावातून बाहेर पडण्यासाठी काही मानसिक तंत्रे उपयोगी पडतात. स्वतःच्या निर्णयांवर ठाम राहा. जर कुणी तुमच्या निर्णयांमध्ये हस्तक्षेप करत असेल तर त्याला स्पष्ट शब्दात सांगा, मी माझ्या निर्णयाचा विचार करूनच निर्णय घेतला आहे. लोकांनी तुम्हाला चुकीचे वाटले तरी तुमच्या निर्णयावर विश्वास ठेवा. नाही म्हणण्याची सवय लावा. कंट्रोलिंग व्यक्ती तुमच्यावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करेल, पण तुम्ही नकार देणे शिकले पाहिजे. जर कोणी तुमच्यावर नियंत्रण ठेवत असेल तर स्पष्टपणे हे मला मान्य नाही असे सांगा.
तुमच्या हद्दी ठरवा, सेट बाउंड्रीज. जर कोणी वारंवार तुमच्या गोष्टींमध्ये हस्तक्षेप करत असेल तर तुम्ही त्यांना मर्यादा दाखवून द्या. उदाहरणार्थ, माझ्या वैयक्तिक गोष्टींमध्ये तू किती हस्तक्षेप करावा हे मी ठरवेल, असे स्पष्ट सांगा. त्यांच्या गिल्ट ट्रॅपमध्ये अडकू नका. कंट्रोलिंग लोक सहसा गिल्ट ट्रॅप वापरतात. ते म्हणतील, जर तू हे केलंच नाही तर मी खूप वाईट वाटून घेईल. अशा वेळी त्यांच्या भावनिक दबावाला बळी न पडता ठाम राहा. स्वतःवर आत्मविश्वास ठेवा. स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवणे, आत्मसन्मान वाढवणे आणि स्वतंत्र विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. जर कोणी तुमच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही तुमच्या मतांवर ठाम राहा. संवाद साधा आणि समस्या मोकळेपणाने मांडा. Controlling nature असलेल्या व्यक्तीला शक्य असल्यास थेट संवाद साधून परिस्थिती स्पष्ट करून द्या. उदाहरणार्थ, माझे आयुष्य मी माझ्या पद्धतीने जगू इच्छितो किंवा इच्छिते, असे स्पष्ट सांगता येईल. मानसिक तणाव वाढल्यास तज्ज्ञांचा सल्ला घ्या. जर controlling nature असलेल्या व्यक्तीमुळे तुमच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होत असेल तर मानसशास्त्रज्ञांचा सल्ला घेणे श्रेयस्कर ठरेल. नंबर 4, कंट्रोलिंग लोकांशी कसं वागावे? कधी कधी कंट्रोलिंग लोकांना पूर्णपणे टाळता येत नाही. अशावेळी योग्य मनोवृत्ती ठेवणे आवश्यक आहे. संवाद शांत आणि ठाम ठेवा. आवाज चढवण्याऐवजी संयमाने तुमचे विचार मांडा. त्यांच्या बोलण्याला वैयक्तिक आघात मानू नका. त्यांचे वागणे ही त्यांची समस्या आहे, तुमची नाही. त्यांच्याशी वाद घालण्याचे टाळा. काही लोकांना विवाद करण्यात आनंद वाटतो, त्यामुळे चर्चा लवकर संपवण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या आयुष्याचा ताबा घ्या. दुसऱ्याच्या मतांपेक्षा स्वतःच्या गरजांना प्राधान्य द्या. नंबर 5, कंट्रोलिंग लोकांपासून मुक्त झाल्यावर काय वाटते? एकदा का तुम्ही कंट्रोलिंग लोकांच्या प्रभावातून बाहेर पडलात की तुम्हाला मानसिकदृष्ट्या खूप हलके वाटेल. आत्मविश्वास वाढतो. स्वतःचे निर्णय घेण्याची ताकद निर्माण होते. स्वतंत्रता मिळते. दुसऱ्याच्या अपेक्षांमध्ये अडकण्याऐवजी स्वतःच्या आनंदाचा विचार करता येतो. तणाव कमी होतो. मानसिक शांती अनुभवता येते. नातेसंबंध सुधारतात. खऱ्या अर्थाने सन्मान आणि प्रेम असलेले संबंध टिकतात. Controlling nature असलेल्या व्यक्तींशी योग्य पद्धतीने वागल्यास आणि स्वतःच्या निर्णयांवर ठाम राहिल्यास आपण त्यांच्या प्रभावातून बाहेर पडू शकतो. नाही म्हणायला शिकणे, स्वतःच्या मर्यादा ठरवणे आणि आत्मविश्वास वाढवणे हे महत्त्वाचे आहे. शेवटी आपल्या आयुष्याचा ताबा फक्त आपल्याकडे असावा, इतर कोणाकडे नाही. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका.
आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.